सातपुडा न्यूज चॅनल मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सातपुडा न्यूज चॅनल, आवाज जनसामान्यांचा.
वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाडगे तालुक्यामधील एका महिलेने स्वतःच्या पतीच्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रासाला कंटाळून केली घरीच गळफास लावून आत्महत्या. त्यांचा पती आरोपी नितीन देशमुख हे आरोग्य खात्यामध्ये कार्यरत आहे. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. शासकीय नियमानुसार अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त जर कुठला व्यक्ती पोलीस कोठडीमध्ये राहत असेल तर त्याला त्याच्या पदावरून खाली करण्यात येते. परंतु नितीन देशमुख यांना आतापर्यंत त्यांच्या पदावरून कमी करण्यात आले नाही. त्याकरिता शीतल देशमुख यांच्या भावांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांच्या विरोधात निवेदन दिले.
तुषार रामदासजी ढोले. माझी ताई सहा सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे पती, त्यांचे सासू सासरे यांच्यामुळे त्यांनी प्रयुक्त केलं मरण्यास व ते मरण पावले. मरण पावले असता ते त्यांचे पती, ताईचे पती जे माझे ज भाऊजी नितीन श्रावणजी देशमुख हे आरोग्य विभागात B S C B C M पदावर कार्यरत असून त्यांच्या नियमावलीमध्ये लिहून स्पष्टपणे लिहून असल्याचे आहे की कोणतीही कारवाई झाल्यास अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांना नि नोकरीवरून कार्यमुक्त करण्यात यावे.
काय नाव आहे त्यांचं?
पण तरी बी आम्ही त्यांच्यापर्यंत, त्यांच्या ऑफिस, जिल्हा परिषद वर्धा इथंपर्यंत आम्ही अर्ज सादर केले, अर्ज नेऊन दिले, पण त्यांचा त्या त्यांचा आम्हाला आणखी काही पाठपुरावा मिळाला नाही व त्यांना सेंट्रल जेलमध्ये एक महिना होत आहे, ते बंद आहे, तरी बी त्यांच्याविषयी आम्हाला काहीच पाठपुरावा नाही व त्यांना कार्यमुक्त केलेलं नाही.
त्यांना अटक केलं आहे का?
अगर जर कार्यमुक्त त्यांना नोकरीवरून केलं नाही तर आम्ही जिल्हा परिषद वर्धा यांच्यासमोर आमरण उपोषण करेन. फक्त आमची आमची मागणी एवढीच आहे की बस त्यांना व त्यांच्या जॉबवरून म्हणजे नोकरीवरून कार्यमुक्त करण्यात यावे, तेव्हाच माझ्या बहिणीला न्याय मिळेल.
तुमची मागणी काय?
वर्धा जिल्हा परिषदमध्ये यासाठी आलेलो आहोत की कारंजामध्ये नितीन देशमुख नावाचा एक आरोग्य कर्मचारी आहे, समूह संघटक आहे आणि त्यांची जी पत्नी आहे शीतल देशमुख, ही सातत्याने शीतल देशमुखला तो टॉर्चर करत होता, त्रास देत होता, प्रचंड यातना देत होता, मानसिक शारीरिक यातना देत होता आणि या संपूर्ण गोष्टीला कंटाळून गेल्या काही दिवसापूर्वी शीतल यांनी आत्महत्या केली आहे. ते त्यांच्या आत्महत्यास प्रवृत्त आहे आणि ते ज्या पदावर कार्यरत आहे, अठ्ठेचाळीस घंटे झाल्यानंतर त्या पदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही, या देशातला कायदा सांगतो. आणि ज्यावेळेस हा कायदा सांगतो तर सर्वांसाठी तो कायदा लागू आहे. परंतु आज जवळजवळ या घटनेला पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवस उलटून गेले, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांची फाईल तयार केली नाही.
सातपुडा न्यूज चॅनल मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सातपुडा न्यूज चॅनल, आवाज जनसामान्यांचा.